कसले डब्बे आहेत?
अय्या,
सरप्राईज.
सगळं आपापल्या नवऱ्यांना सांगा ऑफिसमधून येताना डझनभर आंबे घेऊन येला.
कुठून?
मस्त असतील.
डब्बे में डब्बा, डब्बे में केक.
केक तू मेरे को दे, मैं तेरे को पे.
<laughs>
खुल जा सिम सिम.
कुल जा शिम शिम.
ए, आम्ही काढतो काढतो, बघा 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 बघा. हा?
झाली काजल फ्रेश झाली?
हो, आंघोळ केली डोक्यावरनं.
मम्मी जेवली तू?
नाही जेवलो.
भूक लागली तुला?
नाही.
बघा, भूक नाही लागली?
नाही.
नाही ना? काय खाणार आहे?
नाही.
काय नाही? थांबा, तसं थांबा.
डाऊटफुल आहे पण. बघा काय आहे त्याच्यात.
सरप्राईज.
हे खाणार खाणार.
खाणार?
आता भूक लागली.
खाणार.
आता कसं, आता कसं?
आम्ही ट्रेन मध्येच घेतले.
कधी घेतले?
ट्रेन मध्ये.
तू झोपली होती ना, ते काकडी विकणारे असतात ना, ते घेऊन आले.
हा. ते कितीच आहे बोलले?
ती 500 रुपये डझन, 500 रुपये डझन.
पाच.
मग समोरची बाई होती ना, तिच्याकडे भाव करायला लागली आणि तिने भाव केला 400 रुपये.
हा.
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 मग ती माझ्याकडे बघते. <laughs> मी बोला कितीला दिलात? ती बोलते 400ला दिला. मी
मग
हा.
बोलला द्या माझ्याकडे एक डझन. तिच्याकडे दोनच डझन होते, एक डझन हां दोन आणि एक आपल्याला दिले.
दोन दोन पिशव्याच होते तिच्या हातात.
बघ ते बघ, काढ सर्व.
हा. मस्त रे.
त्या खातो.
आता खाणार काय नाही?
खाणार.
आता भूक लागली.
काजल तू खाणार?
नको.
बघ आहे तर खा,
सगळे काढता काजल.
नाहीतर तुम्हाला नको तर मी वाटून टाकणार.
नको, आम्ही खाऊ.
<laughs> किती आहेत बघ, किती आहेत त्याच्यात बघ.
सोना आहे हा रत्नागिरीचा.
भरपूर आहेत.
हे बघा किती आहेत, एक डझन आहेत पूर्ण.
कोकणातला सोना आहे.
ते बघा ह्याच्यात ठेवले दिसतात सर्व. हे बघ रेडवाले पण आहेत बघ.
हा.
दे मम्मीला कापून दे आणि तू पण खा काजल. काजलला दोन दे मम्मी, तू दोन घे.
दोन बाई.
काढा मी सर्व बाहेर काढ, इकडे ठेव सर्व.
मी हा कापतो.
बघ कसे आहेत. आणि हे आपण कणकवली आणि रत्नागिरीच्या मध्ये घेतलं होतं, ती या मध्ये चढली होती त्याकडून घेतलं बघ. काजल बघ हा ऑरेंज आहे बघ. या पहिला आंबा खायला या. 400 रुपये डझन पडले. आम्ही तुम्हाला प्राईस पण सांगितले बघा. मीडियम साईज, एकदम पण बारीक नाही, एकदम पण बारीक नाही, एकदम पण हे नाही.
चांगला ठेव हवेत. आपले तांदूळ असतात ना डब्यात, ते डब्यात ठेवायला पाहिजे.
येस काजल, आपल्या फर्स्ट एक्सपिरियन्स बघूया कापून. मम्मी आतमध्ये आहे. तर आज आपण परत लाईव्ह कॅप्चर करणार आहे
रत्नागिरीतला.
या वर्षीचे आंबे बघूया. एक वेळा रेकॉर्ड झालेला माहिती आहे, 12चे 12 खराब.
खराब.
हे सांगू 12चे 12 चांगले असतील.
चांगले असतील.
हो.
आणि जर हे खराब दिसले की कोणीच ट्रेनमधून घ्यायचे नाही, आणि चांगले असले तर घ्या. हे तुम्हाला पण एक लाईव्ह समोर. चला देवाचं नाव घ्या, चांगलेच असणार सर्व.
मी म्हणते चांगलं आहे.
हो, चांगलेच वाटतायत.
चांगले आहे.
वा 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 वा, क्या बात आहे.
बघ चांगलं. वा, मस्त.
उचला उचला पटकन. <laughs> घेतलं ना पटकन.
कसं आहे?
हम्म.
मस्त आहे. क्या बात आहे, पैसे वसूल झाले आहे.
मस्त.
आपले ट्रिपचे पैसे वसूल झालेले आहेत. वा वा वा. आता इथे मी तुम्हाला असं टेस्ट करून दाखवतो.
दे. चांगला आहे ना?
मस्त आहे.
सोना खातोय सोना. हा आपला दुसरा आंबा.
चांगलाच आहे हा बघ.
वा वा वा, एकदम छान. तर मग दुसरा फोड घेऊन बघ.
मस्त आहे.
काजल तसंच खाऊन दाखव.
हम्म. मस्त आहे.
हेवन.
हेवन, स्वर्ग, Haven नाही समजलं की स्वर्ग.
हेवन. Come to Ratnagiri.
वा वा, एकदम छान आणि एकदम मस्त. पैसे वसूल झालेले आहेत आणि thank you. हे सर्व आंबे का
आता सगळ्यांना, सगळ्या आपापल्या नवऱ्यांना सांगा ऑफिसमधून येताना डझनभर आंबे घेऊन येला.
कुठून
मस्त असतील त्यांच्या इथे पण.
काप ते दोन काप.
मस्त.
मी पण खाल्ले बघा.
हा तारीख नोट डाऊन करून ठेव. आपण सुरुवात केलेली आंब्याची.
हां, मम्मी नाही खाणार होती ना रे?
<laughs> आंबे बघितल्यावर कोण म्हणेल काय
बबीला पुलाव दिला तर मम्मी नाही म्हणते.
हा कापते आता.
तो कापून दाखवा.
चांगला कसं आहे असा ना?
तसं नाही कापायचा काजल, असं नाही कापायचा. हे बघ, असं काप. हां, काजलला आंबे कापायला मी शिकवले हा, लक्षात ठेवा.
हो.
हे बघ कशी कापते. असं नाही, असं काप, असं काप.
मग आता हा हा हा
मम्मी काजलला आंबे कापता नाही येत
मी कोकणातली नाही ना रे.
तिला. हा.
का? बदलापूरला आंबे नसतात का?
असता पण आमची टेक्निक वेगळी.
मग
आता बघ हा.
बस, हे चांगले आहेत, चांगले. आता ते कापून दाखव. यावेळी रेकॉर्ड झालेला आहे, चारीचे चारही आंबे आमचे.
मस्त आहे, चांगले आहेत.
थांब, तसं नाही, तसं नाही.
हा हा असा असा ना?
हे बघ, असं का, असं आडवा ठेवा. हा काप आता.
हा असा ना?
वा वा वा, बस बस झालं. आंबे एकदम बरोबर आहेत आणि एकदम मस्त सुंदर आहेत.
बस पकडू.
तुम्ही पण या आमच्याबरोबर खायला इकडे. आंबे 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 आंबे. तिथे बघा, आम्ही आपल्या दोन सरस्वती आणि लक्ष्मी देवींना बसवलेलं आहे.
काहीतरी आणि तो कोण राम, तो कोण?
हा, देवींना बसवलेलं आहे इकडे आणि समोर गिफ्ट्स असे ठेवलेले आहेत. हे सर्व गिफ्ट्स आपल्या आपल्या आलेल्या जे गेस्ट आहेत त्यांनी आपल्याला दिले. चला, तुम्हाला कोणता गिफ्ट कोणाला पाहिजे तो घ्या.
हे मम्मीचं होतं.
हा मम्मीला देतो. बघा, मम्मीला एवढा दिलेला आहे.
यांचं नाव काय?
चला, पहिलं
From Sheetal Chandra Sakpal family.
Sakpal. हा चला, एकत्रच उघडा. काजल तू पण मम्मीला हेल्प कर उघडायला. त्याच्यात काय आहे
खूप मोठा आहे ते.
इकडनं खोला.
असं बघून लगेच माहिती पडतं काहीतरी डब्बा सिस्टम आहे.
ते मला आधीच समजलेलं.
समजलंय? चला आता पटापट पटापट.
मला नाही समजलं आहे.
इकडे हात लावला की लागतो.
पण तरी पण कोणते कलर आहेत, कसले डब्बे आहेत?
आय्या
अय्या,
हे बघ, मी तुला डिमांड मध्ये बोललेली ना, मला मला हवाय.
पण हे साखर कॉफी.
हा आणि ह्याच टीच हे चायपत्ती वगैरे ठेवायची ते काय.
वा वा, छान. मग
अय्या मस्त.
म्हणजे गिफ्ट आवडलं,
अजून एक खाली बॉक्स आहे.
होय.
म्हणजे गिफ्ट आवडलेलं आहे.
हो, खूप आवडलं. Thank you.
आम्हाला दाखवा.
हे बघा, लिहिलंय त्याच्यावर आणि
मस्त.
अरे मला तरी दाखवा.
हा ना, बघा बघा.
चहा, साखर आणि असं. हा हा हा, बरोबर. हे ओपन कसे करायचे माहिती आहे काय?
समजलं?
हे असं दाबलं की वरती येतं ते.
हा,
हो, छान आहे.
ओके, वा वा, छान.
छान आहे डबे, मस्त आहेत हा.
पण त्याच्या साखर आता म्हणजे साखरचे डबे आपल्या तिकडे चेंज करायचे.
हा.
ओके. आणि इथे आता पास्ताचे डबे आणले आहेत.
<laughs> पण एक सगळे युजफुल गिफ्ट आहेत.
एका किचनमध्ये असणाऱ्यांसाठी हे गरजेचे आहेत.
हो. इकडे नाही.
आता हे काय आहेत, ओपन करा. कलर छान आहेत, मला कलर आवडला.
अय्यो.
कलर भरपूर छान आहे. वा वा वा.
चमचा.
चमचा दाखव, प्लास्टिक दाखव.
मस्त, एकच आहे.
ओके, हेवी प्लास्टिक आहे.
हा,
आणि डबे.
अय्या,
हे डबे.
वा, हे काय ठेवायला घेणार तू डबे?
खूप मस्त आहे, खूप छान आहे.
काय ठेवणार आहे त्याच्यात?
स्टोरेज लागतच ना काय ना काय. खूप छान आहे.
म्हणजे हे रेग्युलर यूजमध्ये येतील आता डबे.
होय हो.
मस्त.
हे बघा,
चला, सकपाल फॅमिलीला thank you, चांगले उपयोगी गिफ्ट दिल्याबद्दल आम्हाला.
मस्त आहे.
हे मम्मीसाठी गिफ्ट होते ना?
होय.
होय.
वा, आता सर्वच एक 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 ठेवा.
हे तुझे आता.
ते नंतर भरा. आता पहिली एक्साइटमेंट आहे आपल्याला बघायची.
झाकण लावायचा बरोबर.
आता हे कोणासाठी आहे ब्लूवालं?
ते माझं होतं.
बघूया घे काजल, ठेवा.
ठेवा.
एक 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 उघडा बघूया. आता ह्याच्यात काय आहे, हे जरा वजन, असं जरा वजन वाटलं ते काहीतरी.
हे पण त्यांनीच दिलंय, सकपाल फॅमिलीने.
तर काचेचं आयटम किंवा असं हेवी असतो ना आयटम स्टीलचं, तसं काहीतरी असेल किंवा काय असेल.
हा, तसं वाटतं.
निघतंय की नाही दोघांना?
निघतच नाही आहे.
हे पण त्याच फॅमिलीला आपल्याला दिलेलं आहे आणि हे पण आपल्याला त्याच फॅमिलीने दिलेलं आहे.
हो, ते तुला दिलेलं.
हे माझ्यासाठी दिलं आहे, पण बघूया काय हे. एक डब्यात आपल्याला, एक डब्यात आपल्याला इकडे दिसलं, पण बाकीचे दोन बघा तिथे पाठी ठेवलेले
तुझ्यासाठी ते खायचंच असेल.
बघा,
आहेत.
हा पण डबाच आहे.
इकडून उघडले. हॉटपॉट आहे वाटतं.
उघडलेलं आहे.
हा, हॉटपॉट आहे,
अरे वा वा वा, मस्त.
वा वा वा, हे उपयोगी गिफ्ट्स आहेत.
स्टीलचा आहे. वा.
हे तुम्हाला आता दररोज ब्लॉग्समध्ये दिसतील आपल्या.
अय्या, हे भारीच आहे.
पण ह्याच्यात चपात्या राहतील का?
हो, घडी करून
हे बघ, डब्बल.
डब्बे में डब्बा, डब्बे में डब्बा, डब्बे में केक.
जेवण वगैरे पण राहील. आणि केक. तू मेरे को दे, मैं तेरे को फेक.
<laughs>
अरे डब्यामध्ये डबा, डब्यामध्ये डबा.
अय्या, अजून एक आहे. जेवण वगैरे ठेवायला मस्त आहे. गरमच्या गरम राहील.
डब्बे में डब्बा. आता कोणाला त्या नाव घेता येत नसेल ना, तर एक नाव मी सांगतो. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, XYZ मेरे लाखों में एक.
हा,
हा,
बरोबर ना?
XYZ बरोबर.
हे बघ डब्यात डबा, अजून डब्यात डबा.
अय्या, अजून एक. बापरे, म्हणजे पुन्हा व्हेज थालीचं हे आहे इकडे रेडी. नशीब ह्याच्यात छोटा नाहीये.
नशीब.
हे मस्त झालं ना.
दाखवते स्टील दाखव माझ्या हातात जरा.
लय भारी आहे.
ओके, ते काकांना फसवलेलं ना त्या डब्यांमध्ये.
स्टील एकदम ओरिजिनल आहे. हा.
छान आहे, छान आहे.
हे छान आहे, म्हणजे काय ना काय ठेवण्यासारखी होईल. आता वेगवेगळेच लावा, आता आतमध्ये आतमध्ये नको ठेवू मग काजल,
नको, आतमध्ये आतमध्येच ठेवूया
आतमध्येच राहू दे.
मग राहणार तसेच ते, वापरणार नाही मग तुम्ही.
ना. आतमध्ये आतमध्ये राहू दे.
चला तोपर्यंत तिला ते पॅकिंग करू दे. आणि हे माझ्यासाठी काय दिलं आहे?
नाही, हे आधी काढते ना.
माझ्यासाठी मला वरतून दिसलेलं आहे ते प्रिंगल्स आहेत.
हो, कसं त्या दिवशी असं असं आवाज
वा, आता आता मी खाणार. हे बघ, ते जरासं होतं ना, जरासं वरून.
मी खाणार.
हमें सिर्फ चीटिंग के लिए इतनी सी चीट काफी है. एग्जाम पास कर लेंगे हम लोग पूरा. थोडीशी झलक पण बास झाली आम्हाला.
तू तू फोड, तू फोड.
हा, अरे फोडलं ना, आता काढा ते फक्त माझ्या त्या, ते फोडा तुम्ही, तुम्हाला बसवलंय ना स्क्रीनच्या समोर.
नाही, इथे पण आहे ना काहीतरी.
अरे वा वा वा, पप्पूचा आवडता खाना.
वा, आणि ओरिजिनल फ्लेवर दिलेला आहे. वा, छान, एकदम मस्त.
हे काहीतरी वेगळं आहे हा ह्याच्यात.
ह्याच्यात काय आहे?
आ पेन आहे.
पेन दिलेला आहे. आतापासून मी सही ऑटोग्राफ ह्याच्यावरून देणार. आणि त्यासोबतच परफ्यूम दिलेला आहे.
हे बघ, हा बघ डबा एक.
वा,
<laughs> मस्त.
अरे वा वा, मस्त मस्त. हे सर्व उपयोगी वस्तू दिले. तुम्हाला सांगतो, लास्ट टाइम पण मला जो परफ्यूम दिला होता तो बघा मी इथेच ठेवलेला आहे.
तो यूज करतोस तू?
हा मम्मीचा परफ्यूम आहे गुडघ्यांना मारायला.
हा, गुडघ्याला मारायचा.
आणि हा आपल्याला लास्ट टाइम पण मला दिला होता आणि हा आता दिलेला आहे. वा वा, आता असा ना मी परफ्यूमचं एक सेक्शनच बनवून ठेवेल माझं.
हा,
हम्म.
मुंबईला पण ताईनी मला दिला होता बघ
मस्त. होय.
हो, तो तिथे आहे, मुंबईत आहे.
परफ्यूम, बरोबर? मुंबईलाच आहे तो. कसा मुंबईला ठेवला मी आणि हा इथे.
हो.
आणि अजून एक गिफ्ट ना आपल्याला एका गेस्टने दिलं होतं, पण ते आपण ओपन करून नाही दाखवलं.
हा हा,
हा, एक दिलेले होते असेच घाई घाईत आलेले होते ना.
हो बरोबर, त्यांचं तर नाव बिव नाही लक्षात राहत. कधी असं दिलात ना बघा, हे असं बॉक्स असेल ना,
पाहिलेलं मी.
पहिलेला.
बॉक्सवरती असं नाव बिव लिहून द्या.
हा,
मला खूप आवडलं रे.
हे वा, मग काढून ठेवा आज त्यांचं हे करूया चांगल्या दिवसाला.
विठ्ठल रुक्मिण.
चला ओपन करा त्यांना, प्लास्टिकमधून काढा त्यांना.
आज चांगला दिवस आहे.
त्यांना घुसमटेल ना एवढा दिवस राहिले आतमध्ये ते. वा वा वा, काय कलाकार आहेत कसे बघा.
होय, लय भारी. विठ्ठल रुक्मिण.
आपण पण विठ्ठल रुक्मिण बनलेलो माहिती ना काजल, एकदम छान.
बनलेलो हो.
तर हे पण आता थोड्या दिवसांनी हे पण आम्ही सर्व साफ करू, जरा असं व्यवस्थित बसवूया त्यांना तिथे.
छान दिसत ना.
छान दिसतात.
आता त्यासोबतच हे सर्व झालेलं आहे.
अजून एक पिशवी आहे.
हां, आता हे आपले त्यांनीच ही मिठाई दिलेली आपल्याला.
हा.
ओके, तर मिठाई कोणती आहे तुम्हाला दाखवू का?
हा.
काय म्हणायचं ओपन करायला?
खुल जा शिमशिम.
काय दे, मी कॅमेरा.
एकत्र, नाहीतर उघडणार नाही. काय म्हणायचं
काय हेच ना.
खुल जा शिमशिम. हा,
परत?
खुल जा सिम सिम.
खुल जा शिमशिम.
ह्याला काय चिकटपट्टी लावली खुलजा सिमसिमला.
सिमसाम होयसा.
एका हाताने बघतो.
आमचा खुलजा सिमसिम नाही झाला.
आणि त्यासोबतच इथे पण आपल्याला एक दिलेलं आहे. बघा, हे दोन्ही गोष्टी ना आपल्याकडे जे साताऱ्यावरून आले होते ना त्यांनी हे दोन्ही गिफ्ट्स एकत्र दिले. मला जेवढं लक्षात आहे तेवढं बरोबर बोललो ना मी.
हो.
बरोबर.
साताऱ्यामधून आले आहेत आणि हे आपल्या मुंबईवरचे आले होते, सकपाल फॅमिली, त्यांनी दिलेले आपल्याला.
हा.
आणि हे मला वाटतं रत्नागिरीची मिठाई लिहिली वाटतं ती, बरोबर ना?
हो.
रत्नागिरीचा हिरापन्ना मिठाईवाला,
रत्नागिरीला फिरायला गेले होते ना, तेव्हा त्यांनी मिठाई आणली.
हां, तेव्हा त्यांनी घेतलं. हो. आणि इथे बघा काय आहे, काय कुलचा सिमसिम बरोबर नाही बोलला तुम्ही, चांगल्या मनाने नाही बोललात.
चांगल्या मनाने बोललो त्याला.
नाही, ते चिकटपट्टी एवढी लावले तर.
ती चिकटपट्टी एवढी लावली आहे. मस्त.
वा वा वा, मस्त.
भारी आहे मिठाई.
लगेच सगळ्यांनी घ्या.
वा वा, खावा खावा, सर्वांनी खावा, सर्वांनी घ्या, सर्वांनी एक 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 हात टाका.
तुम्हाला पण देतो.
चला पटकन हात टाका एक एक.
तुम्हाला हे घ्या, तुम्हाला.
मी खाल्लेली एक,
का?
त्यातली एक मीच खाल्ली होती,
होय काय? म्हणून एवढे कमी दिसताय.
एकच खाल्ली मी, काय कमी खाल्ले तेवढे ते वजनावर असत तसे.
होय काय? छान आहे, दिसायला पण मस्त आहे.
छान माव्याची मिठाई आहे.
हो मस्त, एकदम छान.
माव्याची मिठाई आहे.
आपण एक काम करूया,
चांगली आहे.
ह्याच्यातली थोडी मिठाई आपण पहिले 5 सबस्क्रायबरांना देऊया जे लाईक करतील व्हिडिओला.
बरोबर.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि चला आता जाऊया आपण साताऱ्याला.
कुठे?
साताऱ्याची मिठाई.
साताऱ्याचे म्हणजे साताऱ्याचे कंदी पेढे, बरोबर ना गॅस?
होय.
त्यावर तू खोलले असशील.
नाही नाही, हे नाही खोलले मी, खाल्ले तर खाल्ले.
लपून लपून बोलतो काय आणि मला ओरडतो, नुसते गिफ्ट खोलत असते, एक्साइटमेंट असते गिफ्टची.
हे आहे साताऱ्याचे कंदी पेढे.
कंदी पेढे.
मी हे अर्ध दे मला, थांब अर्ध घे, एका हाताने तुटले. वा, हे तू खाऊन बघ काजल, तू खा
नको.
खा.
कंदी पेढे नाही खाल्ले.
वा,
अजून सुंदर आहे.
एकदम मस्त आहे. प्रत्येक ठिकाणाची मिठाई तुम्ही इकडे आणल्याबद्दल धन्यवाद.
चांगली आहे.
मस्त.
एकदम छान वाटलं, साताऱ्याला गेलो असं वाटलं. आणि त्यासोबतच इथे पिशवीतून काय गिफ्ट आलेले आहेत
पिशवीमध्ये पण एक गिफ्ट आहे.
तर ह्याच्यातले बघा, पहिले जे गिफ्ट आहे जे निघणार आहे ते काजलसाठी आहे, ते आहे purse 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 purse.
हे कुठे ते बोललेले, ते गेलेले फिरायला गुजरात की कुठेतरी ना, ते बोलले नाही का राजस्थानला.
हा तिथून आणलं ते राजस्थान.
राजस्थानवरून आणले.
उघडून दाखवा, मध्ये प्लास्टिक खोलून दाखवा आपल्या व्ह्युअर्सला बघू दे राजस्थानपासून का आलेलं आहे.
मी तुम्ही आणून इथं टाकले
आणि त्यासोबत तिकडे आलेले आहे पुढच्या थंडीसाठी shawl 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 shawl.
पुढच्या थंडीसाठी.
ते आपल्याला दोघांना दोन दिले आहेत.
<laughs> ते का शॉल असेच पण वापरू शकतो ना आपण.
हो, हे बघा, हे मस्त आहे पर्स.
हा, असेच पण वापरू शकतो. छान आहेत पण. सुंदर आहे.
तिथं हे ना, हे बघ, हे कार्विंग हे बोलतात ना, तू बोलते हे जे डिझाईन हँडवर्क आहे ना एकदम छान आहे.
अय्या, हो, हँडवर्क आहे ते. खूप छान आहे. हे बघ, हे पण मस्त आहे
हम्म.
आणि सोन्याचे कॉईन लावले, एक एक लाखाला हे विकले जातील.
ना, युनिक आहे. होय, छान आहे.
आतमध्ये बघा, वा वा, कमीत कमी असे बंडल टाकले ना काजल, 22,000 रुपये राहतील बरोबर याच्यात.
हे बघा, मस्त आहे पर्स. साडी बिडीमध्ये छान दिसणार.
साडीवर छान दिसेल.
साडीवर छान दिसणार.
मी काय बोललो, 22,000 राहतील बरोबर त्याच्यात.
काय ते द्या मला 5,000 द्या.
<laughs>
साडीवर छान आहे काजल.
साडीवर छान दिसत.
कोणत्या पण साडीवर सूट करेल ते.
कोणत्या पण हा.
रेडिश टाईप असतात ना तुमच्या लेडीजच्या.
हम्म.
आणि शॉल एक एक काजल, एक मान तर झालाच पाहिजे काजल, एक मान. आणि ही शॉल मम्मीच्या मानेवर घाल.
<laughs> ही
<laughs> मानेवर
एक
शॉल मम्मीला
टाक.
मान मानेवर घाल.
घाल.
आणि एक मान तू काजलच्या मानेवर टाक.
आज वुमन्स डे आहे, सो आईला हॅपी वुमन्स डे, महिला दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हा सगळ्यांना पण, आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहे, महिला जे बघत असतील आमचा व्हिडिओ, त्यांना हॅपी वुमन्स डे.
हा, तुमच्या घरी शॉल पोचले जातील आता.
होय.
कुरिअर काजल प्रत्येकाला कुरिअर करेल.
<laughs>
गिफ्ट्स एकदम एकदम सुंदर आहे यावेळीचे, एकदम मस्त.
ओपन केले आम्ही.
नेहमीप्रमाणे गिफ्ट चांगले असतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे सुद्धा आपल्याला गिफ्ट दिलं होतं, हे पण गिफ्ट आहे. ही फ्रेम पण आपल्याला गिफ्ट आहे. हे साईबाबांची मूर्ती पण गिफ्ट आहे, आपल्या गणपती बाप्पाची
हो.
गणपती.
मूर्ती पण, हे पण आपलं गिफ्ट आहे. हे त्याच्या पाठी जे आर्टवर्क आहे ते पण गिफ्ट आहे.
हे सगळं गिफ्ट सेक्शनच आहे.
थोड्या वेळाने आपण काय करूया, गिफ्टचं ना एक रूमच बनवूया.
एक रूम बनवायचा.
होय.
मग आपले सर्व सबस्क्रायबरांनी दिलेलं आपण जपून ठेवायचे सर्व गिफ्ट्स आवडीने.
मी तेच तुला बोलते.
बघा, हे सर्व जपून नाही ठेवू शकत, कारण हे कसे यूज होणार.
हे कसं यूज होणार.
यूज झालेलं तर गिफ्ट अजून त्यांना छान वाटते.
हो, बरोबर.
आणि बघा, आम्ही तुम्ही जेवढे गिफ्ट देतो आम्ही सर्व डिस्प्लेला लावतो बघा, एकदम व्यवस्थित. अजून एक गिफ्ट राहिलेलं आहे, काय लक्षात आहे तुम्हाला?
काय
नाही.
काय अजून एक गिफ्ट बोला, लवकर लवकर लक्षात करा. कोणी
काय?
एवढं तर.
कोणी आणि कधी दिलेलं आहे त्यांनी, त्यांचं आपण इथेच अॅनिव्हर्सरी केली होती.
नाही माहिती. हा.
काय काय राहिलं, कुठचं गिफ्ट आहे तो?
काय दिलं त्यांनी?
ते आले होते खोपोलीवरनं.
हा.
हा, आलेले मग काय.
आलं लक्षात? मग त्यांचं गिफ्ट आता बघूया. आता हा कॅमेरा,
हा ग, फ्रेम होती.
हा लक्षात आलं ना.
होय होय.
त्यांनी आपल्याला एवढं बघ, जेवढ्या आवडीने आपल्याला नाशिकच्या ताईंनी बोलवलं होतं ना, त्यांना वहिनी बोलू शकतो, दीदी म्हणू शकतो, मावशी म्हणू शकतो, काय पण म्हणू शकतो.
एवढी मोठी फेम दिली आहे.
त्यांचं नाव आहे याच्यावर लिहिलेलं.
तेवढ्याच आवडीने आपल्याला ह्यांनी बोलवलं होतं.
नाव दिलंय.
भोसले व सर्व परिवार.
सुर्वे परिवार.
सुर्वे कुठे?
<laughs>
हे बघ सुर्वे.
हा, भोसले व सुर्वे.
भोसले व सुर्वे परिवार
Okay, I thought Sarve.
यांच्याकडून सप्रेम भेट.
हा, मी तेच म्हणतो, जेवढे आपल्याला नाशिकमध्ये आवडीने बोलवलं होतं ना, तेवढ्या ह्यांनी खोपोली पण बघण्यासाठी आपल्याला आवडीने बोलवलं होतं.
हा, thank you.
नेक्स्ट टाइम आपण मग प्लॅन करूया.
होय.
वा, आणि इथं त्यांनी सांगितले होते की ही आपली गणपती बाप्पाची फ्रेम त्यांनी दिलेली आहे,
हो, हे राहिलेलं आपलं, बरोबर. होय होय.
एकदम छान. आता बघूया वा, ही आपला बॉक्स आहे आणि बॉक्सच्या आतमध्ये परत ही फ्रेम आहे ना.
हो.
हे बघा, काजलने ताडतूड ताडतूड केलेला आहे. काजलला पण
मम्मी बघा, मम्मी जपून काढते.
मला एक पण निघत नाही.
अच्छा, अशी इथून काढा.
हे असे काय करता तुम्ही, पाठून पुढून काढताय?
अरे मध्ये तसं केलेलंच आहे.
हा, तर तसेच ते तसं चिपकवलेलं आहे ते.
इकडे दिलाय गिफ्ट विथ लव.
आता बघूया का ना.
कधी काय आहे ते बघायची उत्सुकता.
अजून एक अजून बांधलेले हे बघा इकडे.
इकडे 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 काय आहे काय बघ इकडे.
उघडायच्या अगोदर काय बोलायचं? तिथे पण आहे रे काजल.
नाही निघताय.
गिफ्ट उघडायच्या का अगोदर काय बोलायचं? गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. आता लवकरच गणपती येणार आहे.
पण आपल्या घरी भरपूर आलेले आहेत.
ते बाहेर ठेवलेलं.
एक व्हाईट गणपती पण आपल्याला गिफ्ट दिला होता, तो कुठे गेला?
तो हा आपण ठेवलाय बेडरूम
आतमध्ये ठेवलाय.
तो मुंबईला न्यायचा आहे.
मध्ये, बेडरूम मध्ये ठेवलाय आपल्या नवीन घरात लावायला.
मुंबईला जायचं तो. अरे उघडतोय की नाही फ्रेम?
होय उघडताय. गणपती बाप्पा आहे ना जरा.
हे बघ ह्याला, हे बघ काजलने बघ, हे बघ इकडे आहे, इकडे.
हा हा निघालो. नाही निघाला. ए आम्ही काढतो काढतो, बघा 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 बघा. हा.
ती स्वतः तिला तिकडून बघायचं आहे.
हे बघ इकडे आहे बघ. हा, उलट.
मी काय
अरे तुम्ही पुट्टे फोडाल त्याचे.
अय्या हे बघ,
अरे
वा, हे एकदम मस्त आहे. आणि
हे वेगळंच आहे.
बाबा लय भारी.
हे वरती काय आलंय ह्याच्या?
ते लावलेले आहे, केलेलं आहे ते.
केलंय ते तसं 3D इफेक्ट साठी.
हा नॉर्मल फ्रेम नाही आहे ही,
नाही.
3D effect साठी केलंय तसं ते.
एकदम सुंदर. हे नाही अशा घराला पण शोभा देईल जर लावली तर अशी कुठे असं
होय, मस्त.
होय छानच आहे.
वरती व्यवस्थित. हे नॉर्मल फ्रेम्स नाही. हे बघ ह्याला पण, हे बघ इकडे पण काय काय वेगवेगळं वेगवेगळं. हे काय, हे वरती वरती तुम्हाला असं समजते की नाही बघा, असं या अँगलने हे वरती वरती लिहिलं.
हा, वरती वरती काय म्हणते?
3D 3D effect साठी.
3D.
हे एक एक डायमंड एक एक लाखाचे आहेत.
हा, लय
हा. <laughs>
छान आहे पण सुंदर आहे.
भारी आहे, मस्त आहे.
गणपती बाप्पा हे बघा,
आणि मस्त एकदम मस्त, एकदम छान.
एकदम मस्त आहे.
वा, तर एवढे सर्व सुंदर सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
गणपती बाप्पाकडे बघताय सगळे.
सगळे गणपती बाप्पाकडे
पाया
नाही नाही नाही,
बघतात.
पडा पाया पडा. गणपती बाप्पा आमचा होमस्टे चांगला चालू दे, तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, आम्ही तुझा चांगला चांगला करू.
चला पाया पडलं.
<laughs> तुला मोदक देऊ.
हा गणपती येणार आहे आता लवकर. आमच्या शिमगा पण येणार आहे, गणपती आहे नंतर.
मोदक ना गणपती बाप्पाला तर द्या, पण आपले गॅस येणार त्यांना पण द्या.
त्यांना पण देऊ.
देव की फक्त गणपतीत पण,
हा. <laughs>
<laughs> आधी मधी नाही.
इतर वेळी नाही. गणपती जर शिमग्यात आला तर पुरणपोळी, दिवाळीत आला तर फराळ, गणपतीत आला तर मोदक तूप घालून.
असा मग त्याच वेळी बुकिंग करा.
होय हा नाही इतर वेळी पण करा.
हा.
तर गिफ्ट बघा भरपूर सुंदर, भरपूर छान, A to Z सर्व गिफ्ट दाखवलेले आहेत. वा, आता इथे मी व्हिडिओ एंड करतो आणि व्हिडिओ एंड करायच्या अगोदर हे मी खायला घेतो.
काय ओके. आणि जेवणार कोण?
हा.
आता जेवण उद्या.
<laughs>
<laughs>
चला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
Bye bye
आणि असेच गिफ्ट आले की आम्ही तुम्हाला असेच दाखवत राहणार तुम्हाला गिफ्ट्स.
बाय.
Thank you सर्वांना, thank you
bye.
मस्त.
Thank you for gifts.
ज्यांनी गिफ्ट दिले पण आणि ज्यांनी व्हिडिओ बघितला, जे लाईक्स करतात, जेवढे आपल्या वर्षापासून सर्वांना फॉलो करतात, आपल्याला एवढे बाहेर आपल्याला भेटतात आवडीने लगेच, सर्वांना आमच्यातर्फे तुम्हाला सर्वांना thank you.
हो.
Bye.
Bye.